ते समालाही आनंदाने राहतो नाही का. आज मला कोणाची वाट लावल्याशिवाय मजाच नाही येणार. रोज एकाची वाट लावतो, आज समाच्या घरात वाटच लावणार आहे, वाटच लावतो. अरे वहिनी झाल्या की वाट लावायची ते हजारच. काय म्हणता वहिनी, बरे आहेत का?
काय नाही बरं आहे, बोला.
हां, काय चाललंय? मस्त आहे ना?
मस्त मस्त.
काय चाललंय? काय नाही, एकदम मस्त.
तुम्ही कसं आहे? काय म्हणताय आणि?
काय नाही, मस्त मजा चालू आहे आपली. शेताकडे जाणं. काय हो आता पोरी देत नाही कोणी लग्नासाठी. शेत
काय भाऊजी, शामराव भाऊजी तुम्हाला पोरगी देत नाही ते?
अहो नाही ना, आता किती पोरी नाही, आता वय वाढत चालले, आता विषय सोडून दिला, आता लग्न करायचंच नाही का देतच.
अहो पाहिजे एवढ्या पोरी भेटतील की तुम्हाला. हो असं कसं बोलताय शामराव भाऊजी, बिन लग्नाच राहणार आहे का तुम्ही असं?
मग आता काय करणार आहे
अहो मस्त एखादी भेटेल कुठतरी चांगली, बघायची नाही एखादी चांगली कुठतरी.
बघू आता काय नाही ते काय हो आता काय सांगू तुम्हाला, एक सांगायचं होतं मला, सांगू का आता?
सांगा की, सांगा की. अहो
जाऊ दे नका, पण तुम्हाला वाईट वाट, पण तुमचं मस्त आहे ना, दोघी बहिणी एकाच गावात,
अहो भाऊजी बोला, नाही वाईट वाटत बोला. हा मग मग आमच्या आईबापाने करून दिले दोघी बहिणी आणि एकदम सुखासुखी राहतोय.
म्हणजे मग चांगलं असतं ना तेच चांगलं असते नाही का, खरंच चांगलं असते नाही का.
अहो लय भारी. हो नाही अहो चांगलं आहे, उलटी तिच्या घरी चांगलं, माझ्या घरी चांगलं, माझा नवरा चांगला, तिचा नवरा चांगला, आणि लय भारी चाललंय दोघींचं बी.
हां नाही नाही, पण हे चांगलं असते, पण नंतर वेगळंच काय होतं माहिती की नाही तुम्हाला?
काय हो भाऊजी?
आता तुम्ही एक सांगतो तुम्हाला काय, आता सुजाता इथंच राहते ना बाजूलाच.
हा हा इकडे इकडे माझ्या बाजूलाच आहे.
हा नाही नाही, तुम्हाला मी सांगतो, ते सुजाताचा तुम्ही कुठं बाहेर गेला ना, ते सुजाता येऊन बसते बरं का घरी.
हा हा मग बसत असेल आपले ह्यांच्याशी बोलवते गरज.
नाही समा भाऊजी आहे ना समा, ते त्यांना काहीतरी हे करतात, बोलतात, गप्पा मारतात.
हा अहो काय भाऊजी तुम्ही काय बी बोलू नका उगाच.
अहो तुम्ही गेल्यावरच गप्पा मारतात ते,
अहो आता माझी सख्खी बहीण आहे, मग आले आली गेली तर तिला काय येऊन बसत असणार.
पण तुम्ही नसल्यावर काय येतात मग? आधी दिसत नाही जास्त, रोज तुम्ही बहीणला बोलत नाही का?
ती पहिल्यापासून येते नाही, मी कधी बघितलेलं पण असं.
नाही नाही, तुम्ही असल्यावर आलं तर काही नाही, पण नसल्यावर काय येते असं म्हणतो मी.
हा तसं बी असेल काहीतरी पण.
अहो ते तुम्ही बाहेर जा की लगेच बोलून घेतात, एवढं पण नसते ना आता बहिणी म्हणजे तुम्ही किती त्याला हे करायचं, लोक नाव ठेवले, शेजारी पाजारी लोक नाव ठेवतात.
असं आहे का? हो तरीच मी त्या दिवशी म्हणते, मी तिकडे गेली तर ही घरात बसलेली होती
हां मग तेच सांगा, तुम्ही बाहेर गेलं की हजर,
आणि तिला मी दोन वेळा बोलवलं तर आली नाही, आणि मी गेली की लगेच येऊन बसली घरात.
मग तेच सांगतो. तुम्ही आता एक सांगा, तुम्ही तुम्हाला एक प्लॅन सांगतो मी, ते प्लॅन करा.
हम्म हा
मागं नाही का सांगितलं होतं प्लॅन, ते प्लॅन एकाच्या वेळेस सांगितलं होतं ना मी, तो प्लॅन तुम्ही करा आणि बघ आजच्या आज लगेच दूध का दूध पाणी का पाणी होईल लगेच.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो आपण भाऊजी जमल ना मला ती प्लॅन करायला?
करा, केल्याशिवाय मग नाही ओपन कसं होईल?
आपण सख्खी बहीण आहे ना ती, आणि इकडं नवरा माझा येऊ आहे आणखीन.
सक्ती बहिणीचं काही नाही, तुम हे तुमच्या नवऱ्याचाच खेळ आहे. बहीण बहीण चांगली असेल पण हे पित होतं ना त्यांना,
तसंच करते काहीतरी त्याशिवाय.
लक्ष द्या, नाही तर उगीच प्रकरण कसं आहे, तुमचं घर दोन्ही घरातलेच पडले, आता कसं काय मिटवायचं?
आपण माझी इकडं सख्खी बहीण, हे नवरा माझा सख्खा आणि एकुलती एक मी बायको त्याची नाही, असं चाळ जर चाललं असेल तर मला बघायला बरं पाहिजे ना.
मग मग तेच सांगा ना. हं मग नाही बघाच तुम्ही, आता जास्त सांगत नाही कशाला, मला जास्त बोलायला आवडत नाही, पण तुम्ही आपल्या म्हणून सांगितलं बस. येऊ का?
चालते चालते या भाऊजी, बघते मी, बोलतेच आता, बघते ना, बघते पहिलं आधी, त्याशिवाय ते सरळ होणार नाही.
हो हो हो.
काय आहे आणि काय नाही हे मला बघितलं पाहिजे पहिलं. काय नक्की दोघांचं चाललं असेल.
हॅलो. हम्म, काय चाललं? हा, काय तू येऊच नाही राहिले दोन चार दिवसापासून. हा, मग काय होतं, येत जायचं ना. त्या का लोकच आहे का मग?
झालं का बोलून फोनवर?
हा नाही नाही बोल राहिले ना.
कुणाचा फोन आहे?
नाही, मित्र मित्र.
होय, मित्र का मैत्रीण आहे?
हा नाही काय मैत्रीण काय हा नाही ना, तू कायला बोलती?
द्या इकडे, मला पण बोलू दे जरा.
मित्र आहे ते काय म्हणतील माहिती का?
अहो मित्रासंगच बोलू द्या म्हणते, ऐका जरा, मला द्या इकडे फोन.
बोलतील ना, बोलतील. हे ठेव ठेव, नंतर करतो.
हा ठेव ठेव बाबा, बायको आल्या म्हणा.
हा नाही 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 आता तुझीच काय बोलणार तो? तुझी काय ओळख आहे का?
हा ओळख असू दे नसू द्या, बोलली असती काय चाललंय काय नाही.
साडेतीन हजार मित्र आहे माझे, साडेतीन हजार.
हो बरोबर आहे तुमचं, साडेतीन दहा हजार मित्र असतील, मला काही घेणं देणं नाही.
मग हा मग
मैत्रीण बी तेवढ्याच असतील ना?
नाही मैत्रीण नाही आवडत मला.
नाही का? बरं आहे तेवढ्याने एक.
मैत्रीण हा
बरं माझं एक काम आहे, मला माझ्या आईकडे जायचंय.
काम आहे आईकडे काय काम आहे?
अहो मला आईला बघायला जायचं, आईचा फोन आला होता.
बरं बरं झालं, एक काम कर, येताना पाच पन्नास हजार घेऊन ये.
हम्म चांगलं आहे, ते आणाय निघाले पाच पन्नास.
अरे आपल्याला थोडंसं थोडं खत पाणी टाकायचं राहिलं ना आपल्याला, कमी पडलं ना.
माझ्या आईची तब्येत बरी नाही तर तिनं बोलवलं मला बघायला. अहो काय म्हणून का तिच्याकडे मागायला जाऊ का?
हे आण मागून आहे, काय होत नाही. तुझे कुठं नाही म्हणते.
ती काय नाही, माझी आई मस्त नाही म्हणाल, पण मलाच आणायचं नाही ती.
हा का बरं?
का बरं म्हणजे माझ्या आईचं माहेरातलं घेऊन येऊ इथं चालवायला मी.
पैसे पैसे आण पैसे.
हा पैसे सांगते, तिची एक तर तब्येत बरी नाही, मला तिनं बोलवलंय.
हा आपण देऊन टाकू ना, पाच पन्नास वाढव देऊन टाकू.
आधी मला जाऊन येऊ द्या मग सांगते तुम्हाला.
हा का बरं, कशाला जायचंय?
हाय माझं एक महत्वाचं काम, मी तुम्हाला सांगितलं ना आईला बघायला निघाले म्हणून.
अरे मग कामात काम दोन्ही होऊन जातील ना.
हा दोन्ही पण कामं करून येते, थांबा जरा, मी जाऊन येते आधी.
मग एका कामासाठी जायचं नाही, कामात काम. हा जाय. तर का बरं एवढं अर्जंट? काही कारण तर असेल.
अहो कारण असल्याशिवाय जाईन का? असेल माझं काहीतरी काम महत्वाचं. तुम्हाला काय अडचण आहे का?
जायला उठली की सुटली, जावं येईल तेव्हा मनात आलं का माहेर सुटायचं.
हा जावा येईल त्यावेळेला.
जाय जाय जाय, बरं होईल.
हे बरं तुमचं बोलणं आहे उलट.
नाही मग जा बा, पटकन या, लवकर येणार का? सात आठ दिवस राहून येणार आहे.
नाही एक दहा बारा दिवस अजून,
हा अगं येणार कधी तू?
महिनाभर राहू का?
हं?
का लगेच येऊ उद्या?
मग तर लय गोड. म्हणजे उद्या आली तर गोड.
अहो तुम्हाला बरंच आहे.
नाही उद्या आली तर लय गोड.
हा तेच म्हणतीय, कळलं तुमच्या बोलण्यावर, म्हणजे महिनाभर राहा म्हणजे आपलं मी इकडं मोकळा.
उद्या अगं उद्या उद्या आली तर लय गोड असं म्हणतो मी.
हा तीच सांगते मी पण, लगेच बघते की कसं यायचं ते, लवकर यायचं का उशिरा यायचं बघते माझं मी.
लवकर या. हम्म हम्म
ते तुम्ही नका मला सांगू, आल्यावर कळेल तुम्हाला.
आल्यावर कळालं म्हणजे काय? तिकडून तिकडून काय बंदूक बिंदूक घेऊन येते काय?
हो बंदुकीचा विषय अहो आल्यानंतर उद्या कळेल म्हटलं, बायको किती लवकर आली, काल तर गेली ना आज कशी काय आली.
आल्याला मला गोळ्या मारणार आहे. अच्छा बर बर. हा अच्छा, नाही हुशार आहे तेवढी, तू येशील मला माहिती.
हा चालतंय, येऊ का मी?
हा हा कशाला गेली सर गाडी एवढं लवकर काय घाई? जाऊ द्या, बरं झालं शाळेला. थांबेल फोन. हॅलो. हा ना, तुझीच बहीण आहे कोण आहे दुसरं? बोलता बोलता मला विचारत होती कोण आहे म्हणे. म्हणलं मित्र आहे म्हणजे मित्राशी बोलत ते द्यायचं काय द्यायचं बोलायला? तुला फोन करत राहते सारखी. काय तुझी तब्येत बिब्येत खरं आहे काय? नाही तुला नाही आला फोन? मी कसं काय आला गाड्या?
गाडी गेली ती. काय करते तर? बरं ये ना ये ना घरी घरी मग घरी घरी ते जुन्या घराकडे ये नाही तर मग मला ते. हा चाल चाललो मी तिकडं. आता घरी पोर आहेत, येईल आता ती, जावा तिकडंच.
दाजी तरी समजून घेतात, बोलतात चांगले, भारी वाटतं बोलल्यावर, मन हलकं जरा होतं.
आईला अजून काही नाही गाड्या, एवढा वेळ लावित नाही. नाही कोणतरी थांबवलं असेल बरं का. हा हा दिसते दिसते दिसते. हा बरं चला बरं, आली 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 आली. हा आली लय दिसते. ये ग.
काय चाललंय दाजी, बरं आहे ना?
हा तू काय ग लयच जाम पडून गेली, काय झालं काय तर?
नाही, माझी तब्येत बरी नव्हती.
अगं मला सांगायचं, मी तुला दवाखान्यात घेऊन गेलो असतो ना मग.
काय सारखं रोज दवाखाना, तेच रोजचं गाणं.
अरे, तुझा आवाज किती खोल गेला. हा आवाज खोल.
आता काय करणार, रोजचेच टेन्शन येतं.
तू एवढं टेन्शन, तू तुला मी सांगितलं रे लय टेन्शन असेल तू सोडून दे विषय यार. ते एवढं मी समजून सांगतो त्या माणसाला, हा तुला कळत नाही का?
काय करणार आता, दोन मुलं झाल्यात.
हा एक काम कर, मध्ये चल, मध्ये जाऊन बसून बोल. ये ये मध्ये ये बस. काय तू पण ना हा जमल ना बसायला? हं?
हम्म.
तू खुश राहा जा ग.
काय करणार दाजी,
काय नुसतं चेहरा उतरलेलं उतरलं, मजा नाही यार अशी.
काय करणार दाजी,
हं?
रोजच गाणं कुणाला सांग असं झालंय.
तुझं तर काय तुझे हातपाय झाले, काय तुझा चेहरा झाला, तू होती कशी? हा अशी गुबगुबीत होती, पंचावन्न साठ किलो तुझं वजन होतं, काय राहिलं काय तुझ्यामध्ये?
चालायचं,
हा काय चालायचं?
अरे संसार आहे म्हणलं की तेवढं चालायचं.
हा आणि तू आजारी किती दिवसापासून पडली?
अहो दाजी, त्यांना समजून सांगा की
हा आयला मग तर रोज तर तेच तर काम करतो. तू दरवेळेस आली, हं?
रोज दारू पितात, रोज दारू पितात,
तू माझं डोकं दाबितो, मी त्याचं डोकं दाबितो. ऐकतो का तू? सांग तुम्हाला किती वेळेस सांगितले, एकदा दोनदा तर गालात बी दिली होती. मग त्याच्यापेक्षा मी जास्त काय करू
तरी अजून त्यांच्यावर काहीच नाही.
हं? काय करू मग मला सांग मग. तू एक काम कर, नाही तर मग असं नाही ऐकायचं, ते लेकरं बी झाले, एक तर तू जर पोरच होऊन नवसे नवसे द्यायचे असते. हं
ते माझ्या हातात ते आहे.
काय नाही मग तुला तू पहिले तू दुखणं तू बस काढीत राहिली काढीत राहिली, तू आता सांगायला लागले आम्हाला वर्ष दोन वर्षापासून. हं? एवढे सात आठ
नको, मला वाटलं घरच्यांना नको त्रास म्हणून नाही कुणाला सांगितलं. मी तरी कुणाला सांगणार दाजी, तुमच्या पुढं मी सांगते, काय मन हलकं होतं तेवढंच बोलून, तेवढंच बोलून हलकं होतं मन माझं.
तू मला तर मला तर सांगायचं ना तू मग. काय बोलून मन हलकं होतं.
आता मला माहिती आहे तुझी कंडिशन, म्हणून मी तुला बोलितो, बोलवतो, बसतो. हं?
हो पण बरोबर झालं. ताई बी लई तापट आहे, तापट असल्यामुळे ताई बी रागावते. मग ती नसली की मग येते मी बसायला, दोन मिनिटं बोलते.
नाही तिला तर तुझं वजच होतं बा, तिला तर तू आले ना तिला असं वाटतं हिला काय करावं आणि काय नाही.
का माहिती का रागावते, मोठी असून मला बारकीला समजून घेत नाही ती.
हं? नाही ती काय जा दे, ती नको तिच्या डोक्यात. तू मी चांगला आहे तुझ्यासाठी, तू काय टेन्शन घेते एवढं? हां, तू फक्त आता पोरं शिक्षणाकडे ध्यान दे, त्यांना मस्त शिकव, मोठं कर, व्यवस्थित काही नोकरीला लाव. मी अशा भंगारचं वळण नको लागू दे पुन्हा दारू प्यायचं.
नाही नाही तसं नाही करून देणार पोरांना.
हा ना असं बी
ते आपलं आपलं आयुष्य गेलं, आता त्यांचं नाही आयुष्य मी घालवणार.
असं बी पोरं आजकाल लय हुशार झाले, बेवड्याचे पोरं कधीच बेवडे होणार नाही, ते पक्के शिकतील माहिती का त्यांना, पाय माहिती नाही, ते पाहता नाही डोळ्याने काय प- परिस्थिती ते. हम्म?
हो.
आणि तू जरा खुश राहत जा. हा खुश राहत जा जरा तू थोडासा.
हो.
हा काय झालं तुझे डोळे का फिरले?
इकडं बघा इकडं. झालं का बोलून?
नाही का सांगू राहिला आणि तिला
काय सांगत होता? मी नसताना सांगताय.
म्हणजे
तुम्ही घरी चला, मग सगळं सांगते तुम्हाला समजून.
म्हणजे हे घर नाही का
तुम्हाला गोटाच बरा मिळतोय भेटायला, घर नाही मी.
आता? ते काही नाही, तू तू गेली तिला म्हणलं शेण बिन काढते नाही, शेण भरून टाकलं.
हा मी गेली म्हणून तू लगेच ये माघारी.
हा
तुम्हाला काय वाटलं महिनाभर जाऊन राहील मी?
अरे ठीक आहे, पण तू गेली ना गावाला,
गेली होती म्हणजे मला बघायचंच होतं, सगळं बघायचं होतं म्हणून तर नाटक केलं होतं मी. चला
ताई तू गावाला गेलती व्हय?
काय बघायचं तुला?
आग बाई तू तर जरा ग बस. चला तुम्ही घरी चला, इथं नाही मला बोलायचं, चला घरात जाऊन बोलू आपण.
अगं ताई काय झालं?
तू काय झालं तू एवढं गरम झालं लगेच?
तुम्ही घरात चला म्हणले तुम्हाला, बाकीचं तुम्ही मला विचारू नका.
अहो ताई
चल गे घरी, चल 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 घरी.
आणि चल ग तुझं गुळा तिथं घरात मान. चल
काय झालं तू एवढं तापली का बरं?
चला चला, पहिलं सांगते तुम्हाला.
काय तमाशा चालला तिचा?
या चला चल ग,
बाहेर या
ये बाई
बस,
बस
तू इकडून बस, इथं बस, तू इथं बस, माझ्याजवळ बस.
बस बाई बस, जवळ बस आधी.
खाली नको बसू ना, अगं इकडे बस
अहो राहू
नाही नाही इथं बसवा,
ना.
दे दाजी, राहू दे राहू दे राहू दे राहू दे
मांडीव बसवा, मांडीव बस ग बाई.
अरे खाली नको बसू ना, इकडे घ्या ना.
अरे राहू दे असं.
अगं मांडीव बस,
अगं
हा तू एक काम कर,
मी बसते
ताई बसते
इथं बस ना तिला.
शेजारी.
बसते, अगं बसते ग.
नाही नाही आत्ता बस ग, मी नसल्यावर मांडीव बस.
काय ग ताई असं बोलते?
अगं तू मी नुसते बोलते तरी पण तू करतेस ही लक्षात ठेव.
काय करते ताई मी?
तुमचं काय चाललं हो नक्की? आता बोला, मगाशी काय चाललं होतं तिथं?
काय पाहिलं काय पाहिलं
काय पाहिलं म्हणजे काय बघायचं राहिले आता?
नाही तू नेमकं काय पाहिलं?
नाही आता नेमकं काय बघायचं राहिले तेवढं सांगा.
मग तू पाहिलं काय आमचं?
पाहिलं काय म्हणजे मी नसताना ही कशाला आली होती?
हम्म कोण
कशाला आलती ग तू?
अगं ताई ऐकून घेते का तू? शांत शांत हो ग तू, शांत हो.
अगं तुला कसं आहे माहितीये का, मी शांतच आहे बाई, मी शांतच आहे.
अगं ताई शांत राहा, मग अगं शांत राहून ऐकून घे माझं, थोडस थोडस ऐकून घे, शांत राहून.
मी गेली की तुला निरोप आला का लगेच? हा बोल, तू तरी बोल. हा बोल, कशाला आली तीस?
अगं ती काय, अगं
नाही थांब, एक काम करतो, तिला बोलते पहिले, तिच्या डोक्यात काय वळवळ करताना किडे ते बोलले.
हा नाही नाही, तुम्ही आधी असं करा, मला मला बोलायला लावा, तिला शांत करा. हम्म माझं काय ऐकून घेऊ नका, नुसता तुम्ही दोघांनी कांगावा करा करून सवरून, आणखी मी नाही त्यातली कडीला वाचली.
पाहिलं ना?
काय केलंस ग तू? मी गेलो लगेच आलीस का इथं?
अगं ताई तसं नाही ग काय, तसं नाही ग काय.
काय काम होतं तुझं? हा मग काय काम होतं तुझं ती जर सांग मला. काय आणायचं होतं तुला ह्यांच्याकडनं? काय घ्यायचं होतं? अहो तुला तसा चांगला नवरा आहे आणि तुम्हाला काय कमी पडलं हो?
काय बाई,
लगेच मी गेली की लगेच बोलून घेतलं का?
नाही मी कधी म्हणलो मला कमी पडलं?
नाही तीच सांगते, माझ्यात काय कमी आहे म्हणून हिला बोलवताय.
नाही मी तुला कधी बोललो तुझ्यात कमी आहे?
अहो तुम्ही बोलाय कशाला पाहिजे, दिसतंय ना मला.
बरं मला एक सांग, ती कोण आहे?
ती कोण आहे म्हणजे?
कोण आहे
मिळून आहे तुमची. कोण आहे?
तु, तुझी कोण आहे?
माझी बहीण आहे.
हा तुझी बहीण आहे. तू कधी तिचं तिला जवळ घेऊन तिचं ऐकलंय ती काय बोलते ते?
काय ऐकायचं होतं?
नाही ऐकलंय का तिचं मन ओळखलंय तू तिला?
काय ऐकायचं होतं? कशाचं तिचं मन ओळखू?
हा
मी गेल्यावर इथे आणि मन कसं ओळखणार मला?
नाही तू आले होता तुला ते बोलते टोचत ती.
हा मी असल्या तू घरी थांबतीस का?
अगं ताई ऐकून तर घे.
मी बोलवतो येतीस का सांग मला.
ताई तू अशी बोलती ना म्हणून बोलू वाटत नाही ग.
दाजीने बोलवलं की लगेच मी गेली की आली. तुला काय वाटलं?
अरे तू चुप दोन मिनिट, तिला बोल दे, बोल.
अगं तू ताई तू असं बोलती ना म्हणून मला नाही काय बोलू वाटत. एवढ्या रागानं बोलती, समजून घेतीस का कधी तू मला?
काय बोलती का तुला? मी समजून घेत नाही तुला? तू घेतलंस का मला समजून? मी नसताना माझ्या नवऱ्याकडे येते आणि सांगते मला समजून घेणार.
पाहिलं तुला तुला मी बोललो होतो
अगं ताई,
पहिली गोम ह्यांच्याच अंगात आहे.
ना, तुला मी बोललो होतो ना, हीच नाही ते लोक आहे ना, लोकांच्या डोक्याच फिरत राहत्या, यांच्या डोक्यात पहिले त्या गोष्टी येतील.
हा अहो तुम्ही सगळा दोष माझ्याकडेच द्या, मीच आहे ना, मी
पाहिलं ना
अगं डोक्यात नको काय घेऊ ताई, दाजी नाही तसे काय,
दोषी आहे, बरोबर आहे.
तुला मी तेच नाही नाही ते
नाही नाही ग, तुझ्या दाजीला आरती ओवळायसारखे आहेत, माहिती आहे मला. आणि तू तर काय बोलूच नकोस, धुतल्या तांदळाची तू किती आहेस ना मला चांगलं माहिती आहे.
दाजी चांगले
तू कशाला इथं सांगतेस ग?
नाही ऐकून घेणार ताई, मी काही बोलत नाही.
तू आमच्या नवरा बायकोच्या मध्ये अजिबात येऊ नकोस.
तुला वेळ आली ना तुला सगळं कळलं, आता नाही
काय
अरे तुला
कळणार.
करणार आहे ग?
तुला मी सांगितलं नाही का रे यार, ती ती कशासाठी येते माहिती का?
हा कशाला येते?
ती आली का ती म्हणते तिला मारलं, ती माझ्याकडे येते.
मला सांगायचं बहिणीला,
ऐक ती नाही नाही तुला आले तुझं ऐकते कुठं, तुझं तिला लगेच चाल चालत्या पावली काढून देते.
मी ऐकत नाही वे तुझं.
हा
मी गेल्यावर ही कधी मला सांगायला बाबा माझ्या बहिणीकडे आले, बसल्या, बोलल्या, मन मोकळे.
कुठं
तुमच्याकडे कसं मोकळ्यापणानं बोलते?
तू असलं पण येते ना, तू असलं आता येते ती, तू मी ऐकतो म्हणून मला सांगते ती, मला सांगते ती सगळं.
हा बरं मन मोकळं होतं तिचं, मग मला भा सांगायला काय धाड भरतीये वे तिला?
तू ऐकतेस ऐकतच नाही, ऐकायला तर पाहिजे ना तू.
कधी ऐकलं नाही तिचं?
अगं ऐकलं तर पाहिजे ना ताई.
हा सदा ना कदा तोंड मुरगाळायला आहेच.
अगं तू तिच्या जीवाकडे पाय, तुझ्यापेक्षा ती पड होती ना ती, झाली कशी ती?
माझ्यापेक्षा धिप्पाड म्हणजे मी का तिच्यापेक्षा धिप्पाड झाले का?
हा नाही तू धिप्पाड झाली हे नाही बघवते मला, ती सुकून चालली हे मी तुला सांगतोय.
म्हणजे माझं धिप्पाड पण तुम्हाला बघवत नाही का? होय बरोबर आहे की बायको सुकली तरी चालेल, पण मी उनी सुकाय नको.
हा अरे तू सांग ना पटकन यार.
अगं ताई का बोलते असं?
काय मला सांगू नका तुम्ही दोघांनी, मी चांगलं बघितलंय.
अगं अगं ऐकून तरी घे, अगं समजून तरी घे, असं का करतीस?
हे बघ तुझ्या नवऱ्याला बी मी सगळं सांगते काय असेल ती, तू शांत बस आता, माझ्या सगळं लक्षात आले.
अगं ताई आणखीन अगं नको आगीत पाणी होतो आणखीन अजून.
थांब ते आले पाहिजे काका आले हो, काका याव, अहो येऊ द्या ना त्यांना, शेजारी पाहता ना ते, या ना.
कशाला बोलवतोय दुसऱ्याला? काय बघ सांगणार आहे ते? शेजारी पाजारी काय सांगणार आहे ती?
हा मग या काय डोळ्याने
बघितलंय मी डोळ्यांना, आता शेजारी काय सांगणार आहे ती?
त्यांना माहिती आहे ना काय ते, ते बी येते, ते बी आमच्या ते मी ते मी बसाव काका, बसा तुम्ही,
काय माहिती त्यांना सांगून काय, त्यांना सांगून करणार आहे का?
अगं ताई तुझ्या पाय पडू का आता?
काय नको माझ्या पाया पडू.
काका बसाव तुम्ही.
हा उभा आहे, बोला बोला बोला.
कशाला आपल्यामध्ये घेताय त्यांना आणखी?
अहो सांगा तुम्ही हिला.
अहो झाला विषय सोडून द्या ताई, अशा ताई असं काय करता
अहो कसला झाला
काका आपण ते
तुम्ही?
विषय?
परवा दिवशी हिला समजून सांगितलं का नाही?
समजून सांगितलं आम्ही, आता विषय सोडून द्या ना, लोक
अहो काय
हो काका
काय बोल करता तुम्ही?
सांगितलं समजून नसताना ही बाई येते माझ्या घरी.
तुम्ही बसा ना, तुम्ही उभे. हो काका तुम्ही दोन मिनिट बसा ना खाली तर बसा.
आज लय निवांत आहे.
हा ये बस या बाय
काय चालतंय तरी?
या तुम्ही या आता कमी भरतीला.
पाय शिरपतराव आला तर बरं झालं आला.
आज गेले,
नाही नाही कमी भरतीला त्यांनी दुसऱ्याला बोलवा चार जण.
हा
आज गेले नाही काय
हा कुठं?
सरपाल मिळून घेऊन?
बघितलं कसं आहे, आत्ता आलं का नाही तोंडावर?
अय तेल घाल्या आला का तेल घालायला तू?
हा
काल
मला वाटलं तू समजून सांगशील, तिकडे तू आग लावायला आला पुन्हा.
कशाचं तेल घालते ते? बरोबर आहे ना, मी नसताना काय काय चालतं,
काल मग काल काल कोणी तोंड बांधेल तू कोणी
तिचा नवरा पडला होता दारू पिऊन, आम्ही दोघांना मध्ये घालून आणला.
नाही, तो तो आमच्या गाडीत तू कोणीच बाईक तोंड बांधून
हा तरी म्हणलंच प्रकरण कुठं.
अरे ते हीच होती.
मी नव्हती
सकाळी आपण गेलो होतो किराणा करायला, तोंडच बांधलं होतं तू.
पण मी कुठं तोंड बांधलेलं होतं?
तुला म्हणलो म्हणे लय ऊन लागत लय जळायला लागत म्हणे.
नाही.
मग ऊन लागलं, मी नुसतं कर बांधलेलं, अगदी तोंड बांधून पॅक करून नव्हती गेली मी.
आणि ती ती बाई ना तोंड बांधून अशी बसेल यायला.
अरे मग ही होती ना,
हा
हा
ही होती ती
बाय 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 केवढ्यावर गेला तरी.
सकाळी ही होती.
हा
बरं, मग ती गाडी पिक्चरची टाकी
काका तुम्ही सांगा ही उलट बोलत.
काय सांगणार ना तुम्ही, आपली घरच्या तुम्ही सर्व चवचव काढता उगाच.
अहो ती काय सांगणार आहे ती?
शांत बसून घ्या ना तुम्ही,
गाडी पिक्चर
अहो कशाचं शांत, एवढं पुढे गेलो कसं शांत राहील?
शांत बसा.
बरं मला एक सांगा.
अहो तुमची लहान बहिणी आहे ते अशा ताई, असं काय तुम्ही करता?
अहो लहान बहीण आहे म्हणून तिला समजून सांगतीय, दुसरं
सांगा
ताई तू पण तुझ्या पाया
कोण असती ना
दादा, सांगा
पडतो, तुम्ही
तर बघितलं असतं
सांगा दादा, तिला समजून
पण काहीतरी करू
तिला.
सांगा.
नका शांतपणे, जास्त शांत घ्या ना, मिटून टाका. लोक नाव ठेवतात आपल्याला.
वहिनी वहिनी तुला खप नाही. माय बायको तर पाच मिनिटं राहिली नाही भाऊ.
बघितलं काय करता भाऊजी, आपले आले ना पदरी पडलं आणि परवीत पर झालं,
अरे भाऊ खेळायचे देणे राहते तुला समजत कसं नाही?
त्या दादांचं नाव ना खराब होत चाललं अक्षरशः.
समजत नाही.
हा
अहो ह्यांचं काय सांगताय, मी माझ्या नवऱ्याला ओळखते, पण ह्या बाईला तरी आज लाज पाहिजे होती, माझी
त्यांच्या.
अगं ताई, अगं तुझी बहीण आहे, असं
बहीण आहे सक्की ही.
अरे तुला मी तुला मी सांगून नव्हतो गेलो का सुजाताचा नवरा पडला म्हणून दारू पिऊन तिला आणायला चाललो, संध्याकाळी बोललो ना तुला.
का बोलू राहिली?
अहो तो पडला असं तिची ती बघल की तुम्हाला काय घेणं देणं आहे?
हा
अरे त्याला मिठी मारली होती, मला थोडीच मारली, त्याला जबरदस्त असं धरून आणलं आम्ही तिघे दोघांना.
आता कुणाला मिठी मारली सांगताय की माणूस.
नाही नाही, तुझी दाकांची ती खाली आळीची.
हम्म या हा मग ती ती नाही रे, ती मी नव्हतो तो शाळेला, तू बी वेगळाच काढतो, काय बी काढतो तो बाब्या होता, बा बाब्या होता, बाब्या माझी गाडी घेऊन गेलता.
हा बरोबर आहे. कोण भाऊजी होत नक्की तुम्ही बघितलंय ना?
याला नुसतं गाडी जरी पाहिली याला असं वाटतं मीच आहे.
आता खोटं सांगेल का माणूस?
अरे मी संध्याकाळी मी हिला आणायला जायला होतो.
गेला होता ना?
अरे तिघ दोघं तिघं होतो ना आम्ही, तिचा नवरा होता ना मधी.
अहो तिचा नवरा पडला बी म्हणताय, एकदा म्हणताय त्याला आणलं बी घरी.
अरे तो दारू पिऊन पडला, मग ही मा हिनं मला कॉल केला, हिला म्हणलं चला आपण दोघं जाऊ. मग तो आम्ही बरजबरी बसावला गाडीवरती, त्याने तिने कवळी मारून धरलं ना त्याला पडल म्हणून.
हिला न्यायची कशाला, काय गरजच नव्हती ना. पण तिनं त्याला धरलं का तुम्हाला धरलं?
अगं ताई, मी त्यांना धरून बसलेली.
हा
बरं ते जाऊन वरते पिक्चर शो कोण जातो मग पिक्चर टाकी पुढे गाडी होती ना पाहिजे.
का पिक्चर? मग तो टाकी पडच पडेल होता, तोच जायला होता पिक्चर पाहायला, पिक्चर पाहायला जायला होता तो.
मला घेऊन चला की पिक्चर बघायला.
मग जाऊ ना आपण, मग तो असं म्हणतो तुला पिक्चर पाहायचा आहे.
होय
मग
बरं मी म्हणतो एवढी सोन्यासारखी बाई असून
बघितला की पिक्चर? हा अहो असंच असतं भाऊजी, घरचं सोडायचं आणि बाहेरचं खायचं.
हा मात मात हे
अरे बाहेरचं कशाला? हम्म
हा बघितलं का?
मात हे काय वांदर आहे तरी मी त्याला लई घेऊन घेऊन बसलो.
हा
अहो तसंच आहे.
अरे एवढी सोन्यासारखी बायको आहे, हा ती सोडून मग आता मी आता ती बिचारी अं, बहिणीसारखी माझ्यावाल्या, तिची बहीण कुठून माझी बहीण कुठून?
माझी नब्बर किंमत नाही. ती बिचारी, ती बिचारी आहो, मी कुठली बिचारी?
हा मग
अगं ताई असं बोलून चालता का ग?
जाऊन दे पण वहिनी वहिनी वहिनी
अगं तू नको काय सांगू, मला सगळं कळलंय आता.
अगं तुम्हाला कुठं बोलून दिलंच पहिल्यापासून ताई?
खरंच तुम्हाला वनवास आहे बघा, खरंच वनवास आहे.
अहो तेच आहे, आता काय करता, कुठं जायचं सोडून?
लय वनवास काढे, लय वनवास काढे.
हं, काका तुम्ही याला कशाला घेऊन आले? तुम्हाला बोललो त्याला काल आणलं तुम्ही?
त्यानं मला मागायला मी तरी त्यांना काय करणार?
हा
बरोबर.
अहो तुम्ही काय ह्यांना सांगायसाठी आणलं होतं का काय?
मी काय मी जा मी जातो.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हं. नाही तू तू एक काम कर, बस आणि आमचं त्याला डोकं फोडा फोडी होऊ दे आणि मग तुझी समाधानी होईल.
पन्नास रुपये पन्नास रुपये दे.
ते काय डोका डोकं फोडणार नाही ती, ते बरोबर सांगते
हा
हा पन्नास रुपये.
ते.
नाही तू घे तुझ्या पायातील मार मार डोक्यामध्ये.
नाही नाही मलाच मारा तुम्ही दोघांनी, असं करा. माझं चुकलं हो, मी टायमिंगला आली ना तुमच्या,
बरं मी काय म्हणतो,
अगं दाजी ता- दाजी नाही तसे ग ताई.
मी टायमिंगला आली म्हणून माझं
मी काय म्हणतो,
हम्म.
चुकलं.
वय
त्यांना सांगून ती सांगतात काय ते ऐकून तरी घे.
काय नाही तुझ्या दाजीचं ऐकायचं मला, तुझं बी ऐकायचं नाही, काय नको.
वहिनी पैसे वहिनी पैसे काय कमी, वय वहिनी पैसे काय कमी बुवा?
हा मग तेच म्हणते ना मी, माझ्यात काय कमी आहे, ती हिच्यात आहे. आणि तुझ्या तरी नवऱ्याला अक्कल आहे का ग?
का वहिनीला डोळे नाही का, कान नाही का, नाक नाही का, काय कमी बुवा?
होय ग, तुला जरा ते काय पाहिजे होतं, नवरा एवढा पडतोय जडतोय, त्याच्याकडे लक्ष द्यायचं, ह्याच्याकडे काय आहे?
अरे बाबा सगळं आहे ना.
अरे मी सांगितलं फोन करून.
तू काय सांगा इथेच ग इथं दहा वेळा, तुझं गुरा इथं मांडा इथेच वेरू.
अगे आता मागच्या आठवड्यात आली तर आता आली माहिती का?
मागच्या आठवड्यात आली ती तर मला माहिती बी नाही कधी आलेली.
हो. मग
हा हा ते परत
अगं ताई
हम्म.
दिवशी परत दिवशी करायचं मग तुम मोबाईल कोणी पप्पी चालू ती
हा
कोणाची?
पप्पी नाही का ती?
आता हे काय नवीन आणखी?
अरे पप्पी नाही, ते गाणं होतं, पप्पी दे पप्पी दे पारूला, ते गाणं ऐकलं त्यानं.
आता गाणे भाऊजी ऐकलं का तुम्ही नक्की?
अहो ते गाणं आहे का नाही?
गाणंच होतं का?
हा गाणं होतं ते.
हा पण मला पप्पी दे पप्पी दे पप्पी दे.
हा ते गाणं होतं फोनचं गाणं होतं.
आता काय तुमच्या मोबाईल मध्ये सगळं बघते बघा, थांबा जरा.
हम्म?
आता कुठलं गाणं आहे काय सगळं बघायला पाहिजे. कोण आणखी दुसरी आहे का काय?
तू एक काम कर, तुम्ही काय वेगळं शिष्य घेऊन राहिले, तिला बिचारीला सासूर वास आहे, त्याच्यामुळे मी जात असतो.
हा तिला
मग
बरं मी काय
सासर बस.
दाजी आता तुम्ही असं करा, तुम्ही बोलू पण नका आणि आम्हाला मदत पण करू नका. तुमच्या त्या ब-
मारून टाकील तुला तो, तुला मारून टाकील तो, मी नाही लक्ष दिलं तर.
अहो टाका टाकू दे की मग तुम्ही करा,
तर टाकू द्या.
हा तुला तू मारायला पाहिजे, तुम्ही जात जा तिच्यावर ध्यान देत जा.
त्यानं मारून टाकले तुम्ही करा. हा तेच की, तुम्ही सगळं जावा जा बघ घेऊन ह्यांना जा.
हा हा.
बरं मी काय ती आहे का सोडली ठेकी
आता ही कोण ठकी आणखी नवीन?
अरे काशीचे ठकी रे, याला दारूला पैसे पाहिजे, टाइम झाला याचा, टाइम झाला दारूचा.
एक एक नाही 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 एक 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 बरोबर निघतंय बाहेर.
हा याला तू शंभर रुपये दे, दे शंभर रुपये दे.
टाइम झाला तुमच्या दारूचा म्हणून निघतोय. काय गरज नाही माझी शंभर रुपये द्यायची. खरं सांगतेत ना ते तुम्हाला बघवा म्हणून आता हकलायचं बघताय तुम्ही.
ए बाबा तू एक तू एक एक काम कर.
भाऊ? कोण मी खोटं कोणाचं बोलतो, कोणचं पोर
हा
हा
मा हातात ती
कोणाचं कशाला पोर घेतो
नाही मला कोणत्या मंत्री शपथ झाला मी घेतो.
तू? तू तू तुझी शपथ घ्या, घे घे तुझी शपथ घे, डोक्यावर हात ठेव.
हम्म, हम्म. नाही मग हात हात मोडील वर जात नाही, दोन्ही हात मोडील.
हा पाहिलं का पाहिलं का?
मी एक सांगू का, झालं गेले विसरून जा दुखीने पण आणि तुम्ही पण
हा
हा.
लोकांना तमाशा नको चव्हाट्यावर.
नाही मी तर ते चालेल सोडणार
आता.
बघितलं का?
तिला, सासर वास आहे ना आता.
हा तिला सासरवास आहे म्हणून मला सोडा तुम्ही आणि तिला करा.
नाही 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 हिला बी हिला बी नाही सोडणार, हिला बी नाही सोडणार.
हो दाजी नका टेन्शन घेऊ, माझी मी बघते. ताई तू नको नको तुमच्या दोघात
अरे तू जुरून जुरून मरशील अशी.
तू तुझं तुझंच बघ, तू इकडे येऊ बी नको सांगू बी नकोस.
नको भांडण, मापले मी मापले बघते आता. नाही नाही येत तुझ्या दारात आता इथून पुढं.
अगं तू जुरून जुरून मरशील अशी.
मरेल तर मी माझ्या जीवाला मरेल ना, कशाला टेन्शन पाहिजे.
अहो ती मेली तर काय फरक पडणार आहे, मरू दे की, तुम्हाला काय फरक पडतोय?
अरे तुझी पाठची बहीण आहे.
हा माझी बहीण आहे, बहीण आहे म्हणून सांगते तिला, बहिणीला काय नको बहिणीचा संसार मोडायला.
आता काय आलं? ती कुठे संसार मोडते रे?
मग काय करते ती?
अरे तुला सांगितलं कोणी?
संसार उभा करते का तिचा?
तुला डो- डोक्यात कोणी किडा घातला हा? तुम्हाला सांगत रे.
मला घातला किडा घातला मला शामराव भाऊजीने.
हम्म? तर तिच्या आले श्याम आहे ना का? पाहिलं ना काका?
मग खरं ते सांगितलं, खोटं सांगणार आहे तो?
काका सांगा बरं ते श्याम आहे कसं आहे सांगा त्याला. पोर भेटा नाही लग्नाचं. हा तू श- मग
तो नाही तसं करणार, तो कसं करणार नाही, शांत माणूस आहे तो.
अहो मला शामराव भाऊजीने सगळं सांगितलं यांचं काय काय. मला तर रानात बी
अरे
खोटे असणार ते, खोटे असणार, तो आगला माणूस आहे.
सांगितलं, मग तर नाटक केलं मी माहेर जायचं.
अहो एक नंबर शहाणा माणूस तो, अख्ख्या गावात त्यांनी धुमाकूळ घातलाय.
ऐक.
याला का सांग, त्याला सांग, त्याला सांग, याला सांग, आग लावल्या घर त्यांनी गावामध्ये अख्ख्या.
हा
श्याम्यानं होय.
मग
हा आणि त्याचा हिच्यावर डोळा आहे, त्याला बायको भेटा ना ना.
हम्म, तरीच मला एका दोन करून सांगत होता.
हा हा तो दारू पाहिजे साडूला.
तरी मी दोन तीन टाइम पाहिली गंमत.
ऐकलं आता खरं वाटलं का तुला?
मग अहो श्याम्यानेच मला सगळं सांगितलं, असं होतंय तसं करतो ते.
कळलं कळलं का तुला? त्या बाय. हा
आणि मला वरून म्हणलं जावा माहेरी, तुम्ही नाटक करा, असं करा, म्हणून तर मी गेली माहेरी.
हा पाहिलं का?
बघा हं. ताई डोक्यात तुझ्या खोळ आलं का?
मला फोन बिन आला नव्हता, मला फोन बिन आला नव्हता.
कसं आलं?
हा
मी अशीच गेली तशीच माघारी आली.
बरं येऊ का?
नाही तू पैसे घेऊन जाय ना. एक काम कर, मा खाते तू पिऊनच घे.
अरे
अहो घ्या भाऊजी घ्या, खुशी देते ती घ्या शंभरची नोट.
हा त्या माझं नाव लिहून ठेव. हा
येतो वहिनी, येतो बरं.
हा हा हे ये ये पुन्हा तेल घालायला तू.
हा हा या या. बरं जाऊ दे बाई, झालं गेलं.
हा या बाय ऐक तू जरा, त्याच्यावर जर आपण नाही ध्यान दिलं गावातली गावात आहे मरल बिचारी माहिती का?
माझा बी गैरसमज होता मिटला. अहो पण तिनं मला सगळं सांगायचं, त्या श्याम्यानं सांगायचं, हिनं सांगितलं बिघडलं असतं का?
सांगते ना ती, तू ऐकत
जरा काय झालंय काय ना, मला काय खरं खोटं माहिती.
तू पण तर आपलं डोकं चालवायचं ना.
तू पण शांततेने डोक्याने घेत
मग
अगं बाया तुम्ही असताना मला येऊन सांगत जा, तुझ्या दाजीचं बोलायचं माझ्याच सांगत जा.
नाही.
तुझं दाजी तर काय वेगळं करणार, ती मला विचारायची ती काय करतेत का?
अगं तुझं डोकं, तू एकदम डोक्यावर पारा चढतो तुझ्या डोक्यावर एवढा की की बोलाय नको.
मला विचारायची काय करत नाही ती मला सांगते ती, पण मागणं सांगते ती.
मी तर आई वडिलांना बी सांगत नाही.
नको तू टेन्शन घेऊ, बघता येईल काय ते.
जात जाऊ ना आता तिला मदत करायला, तुला सांगून जात जाईल लागलंच तर.
श्याम्यामुळे सगळं झालं. असं नाही नाही मला सांगूनच जावा.
हा
आणि असं काय हे बघ, तुम्ही काय डोक्यात तसलं काय घेऊ नको. मला श्याम्याने सांगितलं, माझा समज झाला.
तू एक काम कर, ऐक आता आठ आठ दिवस जाऊच नको त्याच्याकडे, जाऊ मरते आता पुढे त्याला दारू पिऊन.
जाऊ दे त्याला बी आदब जरा घडू दे.
हा राईतच. हा हा
राहपली इथं काय खाशील आमच्यावर खाय तेवढं खाशील, काय फरक पडत नाही.
मग
एक माणूस वाढलं तर काय होतं?
का हो काका काय फरक पडतोय मग?
बरोबर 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 तुम्ही बोलताय, बरोबर बोलले.
असू द्या, ती वेळेत तुम्ही येऊन सांगितलं म्हणून बरं झालं.
मग पण तिच्या पोरामध्ये जीव अटकतो, तिला पोराशिवाय करमत नाही.
हा म्हणजे श्याम्या विश्वास तुम्ही ह्यांच्याशी भांडायला निघाली होती.
आपण आणि आपण आपल्या बहिणीची इथे तमाशा करायची कोणी सांगितलं? हे लोक तमाशा करतात
मग
ते श्याम्या तर शाण्या आहे का?
आपले. हां, आग लावण्याचे आग
सगळ्या गावाला आग लावतो, मग मला बी
तू
लाव.
माझ्या काय संसारात आग लावली.
मग तुला चांगलं माहिती आहे.
अगं ते ठणग्यात टाकत हिंडतो ना सगळीकडे सारखा.
माझं कुठं डोकं शाणा आहे? आपण मला त्याने खुलून इतकं सांगितलं की माझा बी विश्वास बसला.
मग
एवढ्या वर्षात मी माझ्या नवऱ्यावर कधी असं बोललीच नव्हती ना, हे पहिल्यांदाच असं झालं असेल बाई. माझी ही सख्खी बहीण आहे.
मग तुला कळायला पाहिजे होतं.
मग तुला विचार
मी किती वेळा सांगायचा प्रयत्न केला पण तू रागानेच बोलत होती.
पण माझ्या डोक्यातच नाही गेलं. मला एका दोन इतकं सांगितलं की मला त्यानं अक्षरशः म्हणलं माहेर जाऊन या तुम्ही माघारी.
अहो त्याचा भाव पण त्याला चांगलं म्हणत नाही, काय बोलणार त्याला?
मग
हम्म, तरी श्यामेला कोण चांगलं म्हणत नाही. मी आपलं ठेवला भोळ्या बाबळ्याने विश्वास.
त्यांचा वाईट टाकलाय असा.
तो रोज आहे ना, रोज एक ना एक गिरेक शोधित राहतो.
चांगला आहे बाई श्यामाचा धंदा, एखाद्याचा संसार बरबाद व्हायचा की या कारणानं.
बघ मग.
बरं तू काय करते आता, एक काम कर, पोराला घेऊन ये आता सोबत.
हम्म.
जा बाई आपली
ते लहान लेकरं कुठं ठेवायचे?
मी
जा, पोराला घेऊन
हा
संध्याकाळी घेऊन येते पोरांना सगळं आवरून, कपडे
या.
हम्म सगळं आवरून घेऊन
चालतंय
बिपडे दप्तर बिप्तर घेऊन येते.
ये. हा जा तू, काय बनवून करू
या आपले, जाऊ दे पिढी
हम्म.
नको. हा
इकडे राहशील
जाते
मी जाऊ का मग?
जा.
हम्म
जाऊ
जाते.
हा जा तुम्ही बी जा.
चला या या या,
हा ये बरं का
नाही येतो.
हा या या,
तू पोरं घेऊन ये.
हो हो.
हा हा.
जा बाई तू नीट जा.
तुझं गेलं का आता डोक्यातलं खुळबिळ गेलं का आता?
हा.
गेलं गेलं, चला चला.
हा यायला काय ते झालं रिकामटे काम आहे ना काय.